तर आज आपण पहिल्यांदा आलोय ठाण्यातल्या नव्यानं उघडलेल्या शिवराज ढाबा इथे.
नमस्कार, मी हर्षद समर्थ तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. जसं तुम्हाला मी मागे म्हणलो होतो की आम्ही काहीतरी नवीन सेगमेंट घेऊन आलोय, आज त्याची सुरुवात करतोय.
नमस्कार, मी सुमेध समर्थ. Casual Chapa या युट्यूब चॅनलवर नव्यानं सुरू होतोय पहिलं पर्व
सख्खे भाऊ चांगलं चुंगलं खाऊ.
<laughs> सख्खे भाऊ चांगलं चुंगलं खाऊ. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला अप्रतिम वेगळ्या वेगळ्या डिशेस ठाण्यातल्या, मुंबईतल्या आणि नंतर महाराष्ट्रातल्या सुद्धा तुम्हाला चाखायला मिळणार आहेत, खायला मिळणार आहेत. कुठे काय खायचं, तिथे गेल्यानंतर काय ऑर्डर करायचं आणि मग त्याचं चार्जेस कसे आहेत आणि ते परवडतायत का, हे सगळं आपण ह्या भागामध्ये बोलणार आहोत. तर आज आपण पहिल्यांदा आलोय ठाण्यातल्या नव्यानं उघडलेल्या शिवराज ढाबा इथे. अख्खा मसूर ही त्यांची स्पेशालिटी आहे. तर आज आपण बघूया की काय आणि कसं आपल्याला खायला मिळतंय. चला तर मग. क्या बात. Thank you, thank you, thank you very much.
Thank you. काय तुमच्याकडे काय स्पेशल?
अक्का मसूर आहे, बैंगन मसाला आहे, काजू करी आहे, पनीर मसाला पण आहे.
हम्म ओके, तुमची स्पेशालिटी काय?
अक्का मसूर आहे.
अख्खा मसूर. काय अख्खा मसूर सोबत?
अख्खा मसूर, अख्खा मसूर.
चालेल,
आणि अख्खा मसूर बरोबर काय रोटी आहे का?
हो, तंदूर रोटी आहे मोठी आपला.
अच्छा, तंदूर रोटी आहे. ओके, भाकरी नाही मिळत ना आपल्याकडे?
ठीक.
भाकरी आहे आपला तांदूळाच्या.
अच्छा, तांदळाची भाकरी पण आहे. ओके, तांदळाचीच, बाकी नाही ना कुठली? रोटी घेऊया.
आज तर रोटी खाऊया.
रोटी, एक रोटी म्हणजे अख्खा मसूर आणि रोटी.
बटर तुपासाठी आपला.
बटर रोटी
बटर बटर शेठ बोलले बटर, मग बटर. बिल ते बनणार, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चालेल.
दही लागेल आपला, मटका दही स्पेशल आहे.
मटका दही दे, एक मटका दही दे.
चालेल.
चालेल चालेल चालेल,
ऑथेंटिक आहे, काहीतरी जरा वेगळे टेस्ट करून बघूया.
डन. मग आता पहिले एक अख्खा मसूर, मटका दही आणि एक रोटी.
चालेल.
Thank you. तुला आठवतंय आपण हे अख्खा मसूर कधी खाल्लंय?
अख्खा मसूर मला वाटतं पण कराडला गेलो का?
कराडची स्पेशालिटी अख्खा मसूर. खरं तर मला अजून आठवतंय आपल्याला, म्हणजे एकदा असंच तू मला वाटतं तेव्हा तळेगावला होता राहायला आणि स्वप्न पडलं होतं मला रात्री.
हा,
अचानक स्वप्नात एक कुठलं तरी एक मंदिर आहे शंकराचं आणि तिकडे
हो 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 अं, जरंडेश्वराचं मंदिर का?
नाही नाही शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूर, शिखर शिंगणापूर.
आणि म्हणजे आम्ही खरं तर साताऱ्याचे नाही होत म्हणजे प्रेक्षकांना, पण असंच अचानक एकदा स्वप्नात आलं काहीतरी आणि शंकराचं मंदिर आहे आणि कोणीतरी मला सांगते की हे शिखर शिंगणापूर मंदिर आहे.
हम्म
दुसऱ्या दिवशी सकाळी गुगल केलं आणि मग कळलं की शिखर शिंगणापूर नावाचं मंदिर आहे माण तालुक्यात, माण जिल्हा का माण तालुका, साताऱ्यामध्ये.
हम्म
आणि अं, मी तुला फोन केला आणि मी तुला सांगितलं की अरे असं असं आहे, आणि मग आपण निघालो होतो बाईकवर
हो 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 आठवतंय. सकाळी सकाळी तुझा फोन आला आणि म्हणाला की अरे असं असं मला स्वप्न पडलंय, तर अं, आपण तिकडे जाऊया.
आणि अक्षरशः शोध घेत घेत आपण गुगलवर करून आम्ही कराडला पोहोचलो होतो.
हो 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 हो. मी तुला बोललो पण की अरे आपल्याला तिथलं काय माहित नाहीये काय काय मला वाटतं आपण ना ह्याला फोन केला होता तेव्हा, सागर चव्हाणला.
कराडवरनं माहिती नाहीये, बरोबर.
अं, सागर चव्हाणला फोन केला होता आपल्या मित्राने, त्याला विचार.
बरोबर, आपला एक मित्र होता, बरोबर. तुझा एक फ्लिपकार्टमध्ये असताना तू तुझा एक मित्र तिथे कामाला होता आणि त्या गोडाऊनला पण आपण व्हिजिट केलं होतं.
Yes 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 yes. हो हो हो.
पण मला अजून आठवतं की अप्रतिम सुंदर मंदिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत, म्हणजे त्यांच्या कुळाचं कुलदैवत. आत्ताही ते मंदिर बऱ्याच अंशी त्यांच्याच फॅमिलीकडे आहे त्याचा ऍक्सेस. आणि हरी आणि हर असे तिकडे दोन्ही त्या रूपात, म्हणजे विष्णू आणि शंकर असे दोन्ही त्या रूपामध्ये तिथे आहेत. तिथे गेलो असताना आम्हाला रस्त्यामध्ये सगळीकडे अख्खा मसूर, अख्खा मसूर. तोपर्यंत कधी मला वाटत मी तर ट्राय केलं नव्हतं.
हो हो नाही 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 ट्राय कधीच नाही.
अरे म्हणलं अख्खा मसूर हा काय, म्हणजे मसूर माहितीये, मसूरची आमटी माहितीये आपल्याकडे, पण अख्खा मसूर हा काय प्रकार आहे मला माहित नव्हतं.
हो.
म्हटलं चला प्रयत्न करूया. आणि मला वाटतं तिथे एक तर भरमसाठ येणार, म्हणजे क्वांटिटी भरपूर आहे.
ते अं, हो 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 क्वांटिटी भरपूर.
मला माहित नाही इथे क्वांटिटी कशी आहे, पण तिथे भरपूर प्रमाणामध्ये अख्खा मसूरची आमटी येते. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी असे बरेच ऑप्शन त्याच्याबरोबर येतात.
हो. आपण अं, मला ते डिस्कवरवर गेलेलो आपल्या.
तुझी डिस्कवर होती, बरोबर बरोबर.
येस.
ते हेच हेच खासियत आहे ना की आज महाराष्ट्रामधल्या प्रत्येक भागामध्ये मी मला अजून आठवते मी अं, हा thank you विटाला गेलो होतो, कराडच्याच पुढे विटा, तिथे मला वाटतं ते गोंदवलेच्या अलीकडेच आहे.
अरे हे बघ,
वा, शिवराज ढाबा चौ कराडची, त्या बात.
शुद्ध शाकाहारी शिवराज ढाबा, Akkha Masoor Special, चव कराडची बनवून घेतलं.
हे मला असं वाटतं की श्रावणामध्ये पण जे लोकांना नॉनव्हेज खाता येत नाही आणि जे कडक श्रावण पाळतात त्यांच्यासाठी हा मला वाटतं चांगला ऑप्शन.
हम्म. हो, चांगला ऑप्शन.
बरेच लोक पितृपक्षामध्ये सुद्धा काही लोक नॉनव्हेज खात नाहीत, नवरात्रात खात नाहीत.
नाही खात नवरात्रीपर्यंत काही लोकांचा श्रावण असतो.
मला वाटतं I think this is one of the best option.
Yes.
See, मला सगळ्यात महत्वाचं काय आवडतं माहितीये? मला सगळ्यात आवडतं की एंट्रन्स, आतमध्ये आल्या आल्या जी काही महाराजांची मूर्ती आहे, म्हणजे मी नेहमी असा कायम विचार करतो की महाराज जे काही ज्या एका गाण्यामध्ये पण आहे की कुणब्याच्या घरी खाई भाकर, म्हणजे आपला राजा हा खरंच महाराष्ट्रातल्या गावागावांमध्ये जाऊन जेवलेत, प्रत्येकाकडे जेवलेत.
बरोबर. महाराजांची. हो.
महाराज जेवायला बसले असतील तर ते कसे बसले असतील? मला असं वाटतं की ही मूर्ती आहे ना खरं तर विशाल सूर्यकांत शिंदेची मूर्ती आहे.
वा. ही मला ते आपण त्या कराडच्या आपण त्या ह्याच्यामध्ये ही सेम.
हा, तर ही मूर्ती विशाल दादाने बनवलेली आहे. मुंबईचा आपल्या सगळ्यांचा आवडता गणपती भरणारा दादा, जो जे जेचा पासआउट आहे, विशाल सूर्यकांत शिंदेनी घडवलेली मूर्ती. आणि मग आता तीच मूर्ती त्यांच्या ज्या बऱ्याच ठिकाणी फ्रँचायझी आहे तिकडे तीच मूर्ती त्यांची जी ओळख आहे खऱ्या अर्थानं.
हम्म हम्म.
तर विशाल दादांनी जी काही मूर्ती घडवली ना ती मला असं वाटतं की ती अफलातून आहे. म्हणजे महाराजांकडे बघत बसावं असं वाटतं की अरे काय राजबिंड रूप आहे आणि महाराज जेवायला बसले.
हो.
इथे मला वाटतं या हॉटेलची खासियत आहे की रोज जेवण तयार झाल्यानंतर पहिले महाराजांना नैवेद्य दाखवला जातो, महाराज जेवतात आधी आणि मग नंतर त्यांची प्रजा जेवते.
हम्म. हो.
अरे वा, काय क्विक सर्व्हिस आहे, मस्त.
क्या बात आहे. फार पटापट आलेलं दिसतंय. लिंबू लिंबू.
ए हे मस्त आहे, हे मला आवडलंय. कमाल.
वा, आईस्क्रीम कुल्फी आहे की दही आहे यार, दही आहे.
ते आधीच
हा
तुम्ही रोटीची साईज बघू शकता.
और
म्हणजे मला असं वाटतं की जे कोणी हॉटेलमध्ये येणार असाल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी दोन रोट्या खाऊ शकतो, तर अशा लोकांसाठी स्पेशली की ही एक रोटी तुमच्या प्लेटच्या साईजची रोटी आहे, त्याच्यामुळे तुम्ही एका रोटीमध्ये तुमचं होणार आहे बहुतेक, मला असं वाटतं.
भाई घमेलं रोटी आहे. हो
क्वांटिटी खूप चांगली आहे मसूरची. अं, जरा तू सर्व केलंस तरी चालेल, आम्ही हे अर्धे अर्धे करून घेतो. मस्त क्रिस्पी आहे रोटी, मस्त एकदम कडक कुरकुरीत केलेली आहे, छान.
क्या बात, गरम असल्यामुळे
हा, बटर पण व्यवस्थित लावलंय, छान.
आहे गरम गरम रोटी. वास तर मला असं वाटतंय हा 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 बस मी थोडंसंच खाऊन बघूया, पहिले आपण टेस्ट करूया.
ग्रेव्ही चांगली ठीक आहे.
हो लिंबू लिंबू. एवढी प्रचंड भूक लागल्यानंतर जर असं काही आपल्या ताटात जर येणार असेल, ज्यांनी साला बघूनच मन तृप्त होते, तर टेस्ट करून बघूया.
हो खरंय, साहजिक.
पहिला घास प्रेक्षकांसाठी.
हम्म,
हम्म तुला असं वाटत नाही ती आणि ही तर सेम आहे अगदी. हम्म वा.
स्मोकी इफेक्ट आहे मस्त. ग्रेव्ही छान आहे, टोमॅटो पण आहे.
हम्म आपण जे घरी मसूर खातो आणि ह्या मसूर मध्ये पण मला फरक वाटतो रे.
हो, मला कळत नाही घरी आपण अख्खा मसूर नाही खात, आपण वेगळं खातो की काय माहित नाही, पण हे काय सुंदर आहे.
काय माहित ना.
मसूर पण चांगला शिजलाय, एकदम स्मूथ,
हम्म
मसाला चांगला आहे.
दाल मखनी आणि
आणि हम्म थोडाफार बरोबर बरोबर.
थोडंफार सेम लागतो.
सिमेंट म्हणजे ना ग्रेव्ही चांगली आहे, मसाला यांचा खूप चांगला आहे.
स्वीट डिश मध्ये पण लिहिलंय रे काहीतरी. काय स्वीट डिश मध्ये?
खरवस आहे, मोदक आहे, गुलाबजामुन पण आहे.
हम्म क्या बात आहे, मोदक आहेत. अरे क्या बात आहे भाई, गणपतीचा सीझन चालू आहे, मोदक तर तूप आहे का तूप त्याच्यावरती?
हो, तो टाक.
अरे क्या बात आहे, क्या बात.
मग
मोदक घेऊ दे. हम्म
एक प्लेटमध्ये दोन मोदक आहेत.
हो, एक मध्ये दोन.
कसे आहेत ते मोदक?
आपला साठ रुपये प्लेट आहे.
साठ रुपये प्लेट. घेऊन ये.
अच्छा, म्हणजे तीस रुपयाला एक मोदक जनरल
आणि गुलाबजामुन पण एकच म्हणजे दोन आहेत. एक पीस.
चालेल, मोदक घेऊन ये एक प्लेट.
मोदक घेऊ.
आता मला वाटतं गणपतीमध्ये मुंबईमध्ये फार कमी घरांमध्ये मोदक करतात अजून पण, कारण मोदक करणं तसं सोपं काम नाहीये, पण तरी खूप लोक करतात, म्हणजे असं समजू नका.
हम्म हो.
पण बऱ्याच ठिकाणी मोदक बाहेर आणतात, पहिल्या दिवशी खूप पाहुणे येतात त्याच्यामुळे. तर सध्या मुंबईत चाललेला रेट हा तीस रुपयापासून सुरू होतो मिनिमम, थोडे चाळीस रुपयापर्यंत मोदक आहे.
अरे मी एकांना मध्ये फोन केला होता, अरे हो चाळीस रुपये म्हणाले, शेवटची प्राइस अडतीस रुपये. मला अरे बाबा नको,
तीस रुपये मोदक म्हणजे चांगलं आहे. बघू आपण आता साईज कशी आहे मोदकाची, त्याच्यावर कळेलच.
not bad.
आणि मेन म्हणजे चुई आहे ना गुळाची पाहिजे, ते असेल ना तर मग यार कमाल आहे.
हम्म
बघू, let's see.
चुई म्हणजे काही लोक त्याला सारण म्हणतात, चुई म्हणतो.
सारण बरोबर. यार महाराष्ट्राची ना हीच खा हा खाऊन बघ ना यार.
दही खाऊन बघूया काय?
महाराष्ट्राची हीच खासियत आहे रे, म्हणजे मला कायम असं वाटतं, सांडवू नको.
दही ना, दही तुम्ही बघाल तर एकदम घट्ट दही आहे. अरे मजा आने वाला है इसमें खाने को.
हम्म
चांगलं.
मी शेवटचं असं दही ना सिंहगडावरती खाल्लेलं, त्याच्यानंतर मी आज इथे
हो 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 हो. हम्म वा मस्त. हम्म
मजा आहे. हा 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 याच्यात जर आपण दही घालून खाल्लं तर कसं लागेल? एक्सपेरिमेंट करून बघू का? अरे भाई टाक ना.
तू पहिले तेवढं खाऊन बघ ना, तू उगाच वाया घालूस.
अरे भाई
सवयीचा परिणाम. म्हणजे लहानपणी मला आठवतं आम्ही मी फार स्लो खातो, आता पण तुम्ही पाहताय मी खूप स्लो जेवतो. आणि मग मी टीव्ही बघत बघत असा वरती काहीतरी जेवताना हा खालना काहीतरी पटकन ताटातनं पळवायचा, असं सगळं सुरू होतं.
चांगलं लागतं, खाऊन बघ, चांगलं लागतं.
तूच खाते, तू एक्सपेरिमेंट कर, मी मी माझं खातो.
अरे चांगलं लागतं. एक्सपेरिमेंट करायला पाहिजे कधी. रोज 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 ते खाऊन ना माणसाला कंटाळा येतो. म्हणजे माझा एक मित्र आहे, तो आमरस आणि भात खातो. <laughs> कोणाला कल्पना नाही.
माझी माझी मुलगी खाते, माझी मुलगी खाते आमरस आणि भात. म्हणून मी पहिल्यांदा बघितले की तिला आमरस आणि भात आवडतो, ती काही खाऊ शकते. मला असं वाटतं त्यांचं वांग्याचं जी भाजी आहे ना वांग्याची, ती पण कमाल असेल.
भरीत
नाही, वांग्याची भाजी आहे काहीतरी, बैंगन मसाला
बैंगन मसाला.
चांगला असणार आहे मला असं वाटतं. ह्या ह्याच्यावरूनच कळते की त्याची क्वालिटी पण चांगली असेल आणि क्वांटिटी पण भरपूर असेल.
हम्म पण भाई मसूर मध्ये मजा आहे.
म्हणजे मला असं वाटतं की जर
हम्म
तुम्ही इथे येणार असाल ना प्रेक्षकांना, तर इथे येऊन तुम्ही अख्खा मसूर तर ट्राय करा, पण त्याबरोबर तुम्ही वांग्याचा मसाला पण ट्राय करा, बैंगन मसाला यांचा. एक बरं आहे की इकडे ना मेनू कार्ड वगैरे काहीच नाही, बोर्ड लावलेला आहे त्याच्यावर बघा, जास्त टेन्शन नाही, जे काही दिसतं ते मागवा, खा आणि निघा.
हम्म
त्यामुळे उगाचच ते पन्नास पानांचं मेनू कार्ड आणि त्याच्या खाली काय काय लिहिलेलं आहे तर ते तसं कन्फ्युजनचं स्टेट नाही.
हो
खरवस पण आलेलं आहे.
वा क्या बात.
म्हणजे मला जेवढं वाटतं त्यांच्याकडे थोडंसं मला वांग्याची भाजी थोडीशी तिखट वाटली थोडीशी, त्यानंतर मोदक झाले, खरवस त्यांची स्पेशालिटी आहे आणि गुलाबजाम पण आहे.
हम्म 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 हो हम्म
पण गुलाबजाम ठीक आहे, ते आपण नंतर काहीतरी ट्राय करू. पण खरवस ना महाराष्ट्राचं कस्टर्ड आहे, मराठी कस्टर्ड, त्यामुळे
हो सांगू का? म्हणजे तसं मी सहसा कुठे खरवस खात नाही, पण मला हा बघून थोडा इंटरेस्टिंग वाटतोय.
बरोबर एक्झॅक्टली.
सेट झाला रे प्रॉपर.
आणि वेलची वगैरे पण आहे, टेस्ट कर.
गुळाचा खरवस असेल तर बघूया कसा लागतो.
चांगलं आहे, मस्त आहे,
हम्म. हा मजा आहे.
फ्रेश आहे, नाईस.
अजून एक चमचा खातो.
मी खात नाही असं म्हणून मी आता दुसरा चमचा खातो, कारण खरंच खूप चांगला खरवस आहे.
मला वाटतं जेवण तर एकदम जबरदस्त झालंय, पोट भरलंय यार.
हो ना, मुळात ना
म्हणजे व्हेज खाऊन व्हेज खाऊन तृप्त झालोय, तृप्त.
सगळं वेळेवर आलो, लेट नाही झाला कुठे.
हा, वेळेवर आलोय.
ते
दादा धन्यवाद, खूप खूप आभार.
खूप छान जेवण होतं तुमचं.
मला जरा फक्त आपलं नाव कळेल का?
विशाल धनाजी लोकर.
अच्छा, आणि मग आपलं गाव कुठलं? म्हणजे आपण पण कराडचेच?
माझं कराड प्रॉपर.
अच्छा, आपण कराडचेच. ओके. मग ठाण्यामध्ये शिवराज ढाबा करायची कल्पना कशी सुचली?
आपली गेल्या वीस वर्षापासून कराडमध्ये मेन शाखा आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर वीस वर्षामध्ये आपण भरपूर शाखांचा विस्तार केला.
हम्म.
त्याच्यामध्ये लोकांचा प्रतिसाद खूप होता की ठाण्यामध्ये ओपन करा.
बरं बरं.
आजूबाजूचे मुलुंड आहे, ठाणे आहे, मुरुड आहे, त्यांच्या लोकांचा खूप प्रतिसाद
हम्म.
हम्म.
होता की ओपन करा.
हम्म.
मी मुंबईमध्ये सर्वात पहिली ब्रांच आहे बेलापूर.
अच्छा.
बेलापूरमध्ये गेले पाच वर्षापासून सुरू आहे. तिथे लोकांनी जेवून जेवून ठाण्यावरून लोक यायचे, ठाणे, बोरिवली, अंधेरी इकडून लोक यायचे.
हम्म.
मग त्यांचा प्रतिसाद होता की ठाण्यामध्ये पण का नाही आपण open करत?
हम्म.
कारण की ठाणे एक खवय्यांचे शहर आहे.
हो. मला विचारलं की मसूर आता आम्ही घरी पण खातो, पण इथे जो आम्ही अख्खा मसूर खाल्ला त्याची टेस्ट वेगळी होती, मसूरची टेस्ट होती, तर त्याच्या मागे काय सांगू शकतो?
आपला हे कराडमधून स्पेशली शेतकऱ्यांकडून आपण ते मसूर घेऊन येतो.
अच्छा
त्यामुळे अं, शेतकरी टू डायरेक्ट ग्राहक ही जी कन्सेप्ट आहे ती आपण हॉटेलमध्येही व्यवसाय हॉटेल व्यवसायामध्येही आपण सुरू केलेली आहे.
अच्छा, ओके,
अख्खा मसुराची चव तुम्ही इथे टेस्ट करा आणि घरी बनवून टेस्ट करा, ही वेगळीच भेटेल तुम्हाला. आणि इथे तुम्ही एकदा टेस्ट केली की तुम्हाला अं, त्याचा एक्सपिरियन्स येईल की तर तुम्ही पण खाल्लं खाऊन बघा तर ते तुम्हालाही आवडेल.
इथलंच आवडणार. हम्म. तर हो, हे आपलं बिल आहे.
अच्छा, मराठीमध्ये बिल दिलंय.
आपण अरे क्या बात आहे, मी पण मी आता बघतोय.
वा, काय कॉन्सेप्ट आहे. <laughs>
मराठीमध्ये.
हे बघा, हे पूर्ण बिल जर तुम्ही बघाल तर त्यांनी आपल्याला हे मराठीमध्ये दिले, आपण काय काय आयटम्स खाल्लेले आहेत ते, आणि हो पेड सुद्धा केलेला आहे.
जेवण अप्रतिम झालेलं आहे.
वा कमाल.
संडे आफ्टरनून फंटॅस्टिक झालेली आहे. बिल ना, मला पहिले तर मला कॉन्सेप्ट आवडलं की बिल मराठीमध्ये.
हो, मराठीत आहे.
अख्खा मसूर एकशे ऐंशी रुपये, रोटी पंचवीस रुपये. सी, बऱ्याच ठिकाणी ना मी जेवढं बघितलं ना हॉटेलमध्ये रोटी खूप महाग असते, भाजी स्वस्त असते.
चाळीस रुपये. हो,
त्यांची ना रोटी एवढी मोठी आहे म्हणजे ती पंचवीस रुपये. म्हणजे मला असं वाटतं की एखादा माणूस एक रोटी, बटर रोटी, हा एक्झॅक्टली बटर रोटी म्हणजे आरामात खाऊ शकतो.
त्यात पण ती बटर रोटी. हम्म.
बैंगन मसाला एकशे चाळीस रुपये, जिरा राईस एकशे तीस रुपये, मोदक एक प्लेट मोदक साठ रुपये, खरवस सत्तर रुपये. म्हणजे सगळं मिळून आमचं बिल झालेलं आहे सातशे पस्तीस रुपये. सो दोन माणसं व्यवस्थित, आणि आम्ही दोन नाही, म्हणजे आपली टीम पण आहे, तर आम्ही एकूण चार जण आम्ही एवढ्या याच्यामध्ये जेवलोय.
टीम पण आहे.
सातशे पस्तीस रुपये फक्त बिल झालेलं आहे.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे विशाल जे ओनर आहेत, लो विशाल लोकरे, त्यांनी आता आम्हाला जातानाच सांगितलं की जे कोणी हा कॅज्युअल छापाचा व्हिडिओ बघून त्यांच्याकडे येतील त्यांनी काउंटरवर जाऊन सांगावं की आम्ही हा कॅज्युअल छापाचा व्हिडिओ बघून तुमच्याकडे आलोय, तुम्हाला तुमच्या टोटल बिलावरती पाच ते दहा टक्के डिस्काउंट आमच्याकडे.
हा,
क्या बात आहे.
फंटॅस्टिक, मस्त. मला थोडं सगळ्या प्रेक्षकांनी या गोष्टीची संधी घ्यावी आणि अशाच नवीन नवीन हॉटेल्समध्ये आम्ही तुम्हाला नक्की घेऊन जाऊ. काय खातोय, बिल किती होतंय हे सगळं आम्ही तुम्हाला सांगू, क्वालिटी बद्दल सांगू.
लोकेशन पुन्हा सांगतो, शिवराज ढाबा, ठाणे, नितीन जंक्शनच्या अगदी बाजूला सर्व्हिस रोडला हे हॉटेल आहे. नक्की व्हिजिट करा, फॅमिली सकट या, मित्रांसोबत या. पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन खाद्यपदार्थांसहित. तोपर्यंत thank you very much.